नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग पाहूयात देवांना आंघोळ कधी घालायची आणि देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करायचे आहे. कारण बऱ्याच वेळेला आपल्याकडून काही चुका होत असतात, आपण त्याच त्याच चुका परत करत असतो. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करायचे नेमके आपल्याला माहीत नसल्यामुळे या चुका आपल्याकडून होत असतात. त्यामुळे आपल्याला पूजेचे फळ तर मिळतच नाही, उलट दोषसुद्धा लागू शकतात. आणि म्हणूनच त्यासाठी आपल्याला काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. आता देवांना आंघोळ कधी घालायची आहे? देवांना आंघोळ घालण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतरच आपल्या ज्या काही नित्यसेवा असतील, काही पूजाविधी असतील ते सुद्धा आपल्याला त्यानंतर करायचे आहेत. आंघोळ घालताना एक काळजी घ्यायची आहे, कधीही 10च्या पुढे किंवा 11च्या पुढे देवांना आंघोळ घालू नये. दुपारच्या वेळेस तर देवांना आंघोळ कधीही घालू नये. त्यामुळे जर आपल्याला शक्य असेल तर देवांना आंघोळ ही सकाळच्या वेळेतच घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी काही रुटीनची कामे असतील तर ती करून घ्यायची आहेत. आता देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करायचे आहे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या पाण्याचे आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतं आणि आपण ते बेसिनमध्ये ओतून देतो किंवा कुठेतरी आपण टाकत असतो. तर अशी चूक अजिबात करू नये, कारण देवांना ज्या वेळेला आपण आंघोळ घालतो त्यावेळेला देवांचे सत्व त्या पाण्यामध्ये उतरलेले असते आणि ते तीर्थ बनलेलं असतं. आणि हे तीर्थ आपल्याला कुठेही इथे तिथे फेकून न देता आपल्या घराच्या भोवताली जी काही झाडे असतील त्या झाडांमध्ये आपण ते तीर्थ ओतून द्यायचं आहे. जर आपल्या घराच्या अवतीभोवती काहीच झाडे नसतील आणि आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर आपल्या घरामध्ये ज्या काही कुंड्यांमध्ये झाडे लावलेली आहेत त्या झाडांना आपण ते तीर्थ सोडून देऊ शकतो. परंतु आपल्या घरामध्ये जी तुळशीची झाडे असतील, तुळशीचे जे काही रोप आहे त्या रोपाला आपण हे पाणी टाकू शकत नाही, कारण तुळस ही धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र मानली जाते आणि इतर देवांचे आंघोळ घातलेले पाणी आपण तुळशीला अजिबात घालायचे नाही. ही अतिशय मोठी चूक आहे आणि ही चूक आपण करू नये. त्याचप्रमाणे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यावरती आपल्या पायांचा स्पर्श होणार नाही याची सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जर या पवित्र तीर्थाला आपल्या पायांचा जर स्पर्श होत असेल तर त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागू शकतात. त्यामुळे ही काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे आपण नियोजन करायचे आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.